Amravati शहरातील वाढते तापमान, सतत बदलणारं हवामान आणि ऊर्जेची वाढती गरज लक्षात घेता पर्यावरणपूरक उपाययोजनांची अंमलबजावणी ही काळाची गरज बनली आहे. अमरावती शहरातील वाढत्या उष्णतेच्या पार्श्वभूमीवर कूल रूफ प्रकल्प राबविण्यासाठी अमरावती महानगरपालिकेत आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या अध्यक्षतेखाली सविस्तर बैठक घेण्यात आली आहे. इमारतींच्या छतावरील परावर्तन क्षमता वाढवून उष्णता कमी करण्याच्या या तंत्रज्ञानाबाबत तज्ज्ञांनी प्रेझेंटेशन सादर केलंय. बैठकीत प्रकल्पासाठी लागणारं साहित्य, तांत्रिक मानके, खर्च, देखभाल व अंमलबजावणीतील अडचणींवर चर्चा झाली आहे. देशातील विविध शहरातील यशस्वी उदाहरणांचाही आढावा घेण्यात आलाय. अमरावतीसारख्या उष्णतेकडे झुकणाऱ्या शहरात कूल रूफ हा ऊर्जा बचत आणि आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचा उपक्रम आहे, असे आयुक्त शर्मा चांडक यांनी सांगत सार्वजनिक इमारती, शाळा, रुग्णालय आणि निवडक निवासी भागात पायलट प्रकल्प सुरू करण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत. नागरिकांमध्ये जागृतीसाठी मोहीम राबविण्याचाही निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आलाय. बैठकीत कूल रूफ प्रकल्पासाठी स्वतंत्र कृती आराखडा तयार करण्याचं ठरविण्यात आलं असून तांत्रिक तपासणी, साहित्य पुरवठा, अंदाजपत्रक आणि जनजागृती संबंधीची प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. या बैठकीस मनपाचे अधिकारी, क्रेडाई प्रतिनिधी आणि तांत्रिक कंपनीचे तज्ज्ञ उपस्थित होते. Bureau report, R C N news.